सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कातळ आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर मगाशी मंडळी आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर आपण आलो शिवतरला फिरून आणि आता सकाळी सकाळी आमच्या घरातलं बघा तुम्ही फुलं फुलं वगैरे बघितली, फुलं उमललेली. तर आता समीक्षाने इकडे पोहे बनवलेत मस्त की. मी पप्पा बस पप्पा पण बसले, समीक्षा पण बसले पोहे खायला. तर या मंडळी मस्त नाश्ता करायला छान असं आपल्या फोर्चमध्ये बसलेलो आहे आणि नाश्ता करतोय. बघा मंडळी, सकाळी आल्यानंतर डायरेक्ट आता संध्याकाळचा व्हिडिओ शूट करतोय. हा बघा, आज आमच्याकडे कुणाल आलाय, माझ्या चुलत्यांचा मुलगा म्हणजे माझा भाऊ छोटा, तो पण आलाय. त्याची मम्मी आली आहे, त्याची तर बहीण आली आहे, इकडे काकी पण आली आहे, मामी पण आली आहे, इकडे सगळेजण आलेत आज. आणि इकडे आम्ही परत आमचा इथे जाळतोय गवत थोडं थोडं उरलेलं. मंडळी आज रविवार आहे आणि आमच्याकडे पाहुणे आहेत, त्याच्यामुळे आज पप्पांनी आणलं इथे चिकन. आज इथे बघा चिकन, हे बघा ह्याचं ग्रेव्ही रस्सा बनवणार आणि ह्याचं सुखं, आणि इकडे कलेजी पण घातली
आई कसले काय आहे?
ते राहू दे. चिकन खायला राहू दे.
चिकन.
हडो आहे मग माल.
मग समीक्षा किती किलो चिकन आहे?
येस, साडेतीन किलो
साडेतीन किलो चिकन.
वडे,
आणि हे बघा
वडे आहेत सोबत,
दोन अडीच तीन किलोचे वडे.
मसाला इथे झाला वाटून दोन्ही याला.
चिकन मारली.
बाहेर छान आज ऊन पण पडलंय मस्त.
आणि इथे काय होतंय? कलेजी फ्राय.
दाखवा कलेजी फ्राय. हा इथे मस्त ही कलेजी. चला इकडे आपली जेवणाची तयारी चालली आहे.
ज्या बागेतले काजू होते तीन, त्यातलं काजू जर काढलाय एकाचाच एकाचाच निघाला.
नाही, एकच आला.
अजून दोन बी आहेत, आणू का?
नको, भरलेलं नाही होय, कच्च्या आहे ते.
हा ब नाही, दोन बी आहेत तिथे आहेत, आणू का?
आणा
हे बघा, ही पण बी आहे इकडे. त्या अशी काढायला लय हाड असते, तुला कशी निघाली काय माहिती पटापट.
अहो, ही कवळी आहे,
कवळ्याच बिया काढायच्या.
कवळं आहे यार.
हा बरोबर भरलाय.
अजून भरत होता. ते असतात ना, हे मेन असतात.
बघा निघाला बाबा आमच्या.
नाही निघत व्यवस्थित. तो बी म्हणते मला भीती वाटते.
तरी गाड्या बघा कसल्या दिल्यात, चिपकवलेल्या अक्षरशः गाड्या दिल्यात चिपळूण. कुणाल आलेले, कुणाल माझी काकी आलेली बघते आता ते चालले, त्यांना आपण ह्या गाडीत बसवलंय. खेड पुणा पिंपरी चिंचवड. आता ते पोलादपूरला उतरतील. पोलादपूरला उतरून मात्र त्यांना महाबळेश्वरला जायला आता गाडी बघितली पाहिजे. गाड्या आहेत संध्याकाळची लास्ट एक रोहा गाडी आहे, बघू आता. त्यांना आता मगाशा गाडीतनं उतरवलं, त्यात गर्दी होती. आज कसं रविवार आहे त्यामुळे मुंबईला जाणाऱ्या पुण्याला जाणाऱ्या गाड्यांना रिझर्वेशन आहे सगळ्या. ही त्यातल्या त्यात रिकामी होती गाडी. Bye bye
कुठे गेला कुणाल? Bye bye.
bye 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 bye. आज गर्दी आहे मुंबईला जाणार. सोडायला गेलेलो आणि पाऊस आला. आता येताना पाऊस आला, तिथं उभं होतो तोवर पाऊस पाऊस नाही आला, पण आता पाऊस आला आणि आता चांगलाच आला आहे पाऊस. जरा भिजलो इकडे. चला जाऊया. हे बघा पाऊस बघा मंडळी. आता अननस काढला आहे तो, ॲक्च्युली ते झाड तो उन्मळून आलं आलं होतं म्हणून आता तो अननस काढला, कारण त्याला आता काही जीव धरणार नाही जास्त. हा एवढाच वाढला आहे. तर आपण आता अननस कापून खाऊया,
थोडं आई लय झालं, गवत लय झालं.
जेवढा निघेल तेवढा निघेल. आणि जर तुम्ही अननस लावताय तर आम्ही तर ह्याच्या वरचे टोकच लावले होते. हे हा वरचा का भाग दिसतो तो आडवा कापायचा मस्त की सुरीने, आणि हा वरचा तुराच लावायचा जमिनीत, मग याला हे असे वरतून अननस येतात. आता हा आम्ही तेच करणार आहोत. हम्म.